इंजिनियर व्हायचं का वकील व्हायचं? सरकारनं नियम काढला, वकिलाला दर महिन्याला 10 लाख रुपये पगार. आता तुम्हाला इंजिनियर व्हायचं का वकील व्हायचं? वकील. मिनिटात बदलले बुवा. बाळांनो, तुम्हाला बायको मोठे झाल्यानंतर गोरी हवी का काळी? मी रंगावर बोलत पहिलं हे समजून घ्या, मी फक्त उदाहरण देतोय महाराज, कारण सावळा रंग हा परमात्म्याचा रंग आहे आणि तो रंग जेव्हा प्रिय होतो तेव्हा सच्चिदानंद भेटतो, हे वास्तव आहे. पण लक्षात घ्या, फक्त उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, आता जर सरकारनं सांगितलं काळी बायको केली का 10 लाख रुपये बक्षीस, गोरी बायको केली की 0 रुपये बक्षीस, कोणती करायची? फक्त आता सांगाल तेच उत्तर बरं का, देव ऐकतोय. मग गोरी करायची काळी तरी गोरीचे बाबा नो. म्हणजे बायको करायचं ध्येय तिचा रंग आतापासून ठरलाय, पण आयुष्यात वकील व्हायचं, इंजिनियर व्हायचं, कलेक्टर व्हायचं, डॉक्टर व्हायचं, हे कोणतंही ध्येय ठरलेलं.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
पोरांनो खरं सांगा, तुमच्या जीवनात ध्येय काय? आता दोनच प्रश्न विचारतो, सगळे पालक फक्त 2 मिनिटं लक्ष द्या आणि तुम्ही खरं बोला. उद्या तुम्हाला भविष्यात इंजिनियर व्हायचे का वकील व्हायचे? काय व्हायचंय? दोन्हीतून एक ऑप्शन निवडा तुम्ही, कोणताही दोन्हीतून एक निवडा. इंजिनियर व्हायचं का वकील व्हायचं? इंजिनियर व्हायचं, बरोबर ना? पण आता जर इथून पुढं सरकारनं नियम काढला, वकिलाला दर महिन्याला 10 लाख रुपये पगार, आता तुम्हाला इंजिनियर व्हायचं का वकील व्हायचं? काय? वकील. मिनिटात बदलले बुवा. तुम्हाला इथे केंद्र वरच्या सरकारचं याड लागलं काय ना मिनिटात पलटायचं. बरं मला सांगा, आता सोपं करतो आणखी. बाळांनो, तुम्हाला बायको मोठे झाल्यानंतर गोरी हवी का काळी? गोरी हवी का काळी? ज्यांना बायको काळी हवी त्यांनी बोटवर करा, आणि ज्यांना बायको गोरी पाहिजे त्यांनी बोटवर करा.
शाबास.
काय लबाड दुनिया झाली महाराज. बरं मला सांगा बच्चे कंपनी, आता गोरी बायको जर केली तर तुम्हाला केंद्र सरकार 0 रुपये देणार, पण आता काळी बायको केली, मी रंगावर बोलत पहिलं हे समजून घ्या, मी फक्त उदाहरण देतोय महाराज, कारण सावळा रंग हा परमात्म्याचा रंग आहे आणि तो रंग जेव्हा प्रिय होतो तेव्हा सच्चिदानंद भेटतो, हे वास्तव आहे. पण लक्षात घ्या, फक्त उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो, आता जर सरकारनं सांगितलं काळी बायको केली का 10 लाख रुपये बक्षीस, गोरी बायको केली की 0 रुपये बक्षीस, कोणती करायची? फक्त आता सांगाल तेच उत्तर बरं का, देव ऐकतोय. मग गोरी करायची काळी तरी गोरीचे बाबा नो.
म्हणजे बायको करायचं ध्येय, तिचा रंग आतापासून ठरलाय. पण आयुष्यात वकील व्हायचं, इंजिनियर व्हायचं, कलेक्टर व्हायचं, डॉक्टर व्हायचं, हे कोणतंही ध्येय ठरलेलं
नाही.
कुठं नाही आता तुम्हाला. हा विनोद आहे महाराज. मग आयुष्यात जर आमच्या ध्येयच ठरलेलं नाही तर एक दिवस आमच्या आयुष्यात आम्ही घडू शकतो का? घडू का? हे लग्न बाजूला ठेवा, पहिलं काय व्हायचं ते बाळांना निर्णय घ्या. जर आयुष्यात योग्य घडलात ना तर ज्या मुलीच्या मागे तुम्ही आहात तिच्या मागे पळायची गरज पडणार नाही, त्या मुलीचा बाप तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. पण पहिल्यांदा स्वतःला तसं घडवा. आणि इथं सध्या सगळी शेतकरी आहेत, बरोबर ना? आणि शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत का? तुमच्या का बरं आहे? खायचं बरं आहे महाराज. मागं बघा, 35च्या 35 नवरदेव तिकडं निकडल्या टोळीत आहेत. बरं मला सांगा महिला मंडळ, आता पुरुष मंडळी सगळे शांत, परमात्मा तुमचं ऐकणार आहेत. आणि आत्ता जर तुम्ही बोललात तर यंदा पप्या पिवळा होईल, तुळजापूरला दर्शनाला जाईल. पण जर तुम्ही आता गप राहिलात अजून 5 वर्ष पप्या, मग मला सांगा महिला मंडळ, शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळायला हव्यात की नको? मला सांगा सध्या शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत? पुरुष मंडळी शांत, फक्त महिला मंडळ. शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत नाही. यंदाही आपला बाबा पिवळा होईल असं वाटत नाही. यंदा तरी आपल्या बाप्याला गुड्डी मिळेल असं वाटत. बरं जाऊ द्या महिला मंडळ, खरं सांगा, परमात्मा पाहतायत, ज्यांना वाटतं शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळायलाच पाहिजेत महाराज, त्या सगळ्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवा. ब ब ब बरेच नवरदेव राहिलेत बाबा गावात. बरं महिला मंडळ, आता खरं सांगा, तुमच्या अपेक्षा आहे ना सगळ्यांची शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळायलाच? मग इथं बसलेली कोणती आई आता परमात्म्याची शपथ घेऊन मला सांगेल, महाराज आज बसल्या जागेवर माझे डोळे उघडले, आता बसल्या जागेवर मी शपथ घेते का माझी गुड्डी आता मी शेतकऱ्याच्याच मुलाला देईल. फक्त तेवढ्याच आईने आता परमात्म्याला साक्षी ठेवून टाळी वाजवा. खाय लबाड दुनिया महाराज. आता माग 4-5 आज्यांनी टाळ्या नातवासाठी वाजवल्यात आणि पुढे ज्या टाळ्या वाजल्या पोरांच्या आहेत. कारण पोरींच्या आईंच्या डोक्यात एकच खटके, माझी गुड्डी फ्लॅटमध्ये गेली पण माझ्या पप्याला गुड्डी मिळाली. बरं जाऊ द्या महिला मंडळ, तुम्हाला शेतकरी जावई चालत नाही, तुमच्या देखील शेतकरी नवरा चालत. आता पुण्यात माझ्या ऑफिसच्या बाजूलाच IT area आहे आणि या वर्षी ITचे जवळजवळ माझे 90-92 मित्र लग्नाचे आहेत महाराज, ज्यांचा पगार 11 ते 11.5 लाख पॅकेज म्हणजे 90 ते 92 हजार आहे परमनंट, मी गॅरंटेड. गादीवर उभा आहे. 90 ते 92 हजार त्यांना पगार आहे, 11 ते 11.5 लाख रुपये वर्षाचं पॅकेज आहे. फक्त त्यांची एकच अडचण आहे बाबा, त्यांना एकही गुंठा जमीन नाही. उद्या येऊ का बस घेऊन सकाळी? किती आहे आपली पोट देतील, बोटवर करा.
किती आहे आपली पोर देतील बोटवर करा. मग तुम्हाला जमीन काय लागती का? कारण तुम्हालाही माहिती आहे उद्या जर त्याची नोकरी गेली तर कमीत कमी ही काळी आई त्याला उपाशी मारणार मग माझ्या बहिणींनो एकच विचार करा, जर ही काळी आई त्याला उपाशी मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणारं माझं शेतकऱ्याचं पोरग तुमच्या लेकीला उपाशी ठेवेल का?
नाही.
म्हणून हात जोड विनंती करतो, आता तरी विचार बदला. विठ्ठल. वेळ कमी, वेगात पुढे सरकतो महाराज. पहिलं व्यसन प्रेमाचं आहे, त्यापासून दूर व्हा. पहिल्यांदा प्रेम आपल्या मातीवर करा, आपल्या शिक्षणावर करा, आपल्या ध्येयावर करा आणि आपल्या खऱ्या अर्थानं जन्मभूमी, जन्मगाव, जन्मदाती आई आणि खऱ्या अर्थानं जन्माला घातल्यानंतर संस्काराचं वलय देणारी खरं तर आमची तुळजाईची माता, त्यांवर प्रेम करा, आयुष्य घडल्याशिवाय राहणार नाही. दुसरं म्हणजे मोबाईलचं व्यसन आहे. आता मोबाईल चांगला की वाईट याबद्दल मला बोलायचं
नाही,
पण सध्या मोबाईलचं व्यसन भयंकर झालेलं
आहे.
बच्चे कंपनी, तुम्ही हुशार आहेत ना? कारण मला सांगा, आता इथं ज्यांच्या घरात 10 वर्षाच्या आतील बाळं आहेत त्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवा. ज्यांच्या घरात 10 वर्षाच्या आतील मुलं आहेत, सगळी संस्थेत पाठवून दिली का? ज्यांच्या घरात 10 वर्षाच्या आतील मुलं आहेत एकदा टाळी वाजवा त्यांनी. आणि ज्यांच्या घरातली 10 वर्षाच्या आतील मुलं मोबाईल न देता दूध पितात त्या आयांनी फक्त टाळी वाजवा. आता
सगळं
एकही नाही. बरं मला सांगा, ज्यांना वाटतं आपल्या मुलांना मोबाईलचं व्यसन लागलंय त्या सगळ्या पालकांनी एकदा टाळी वाजवा. ज्यांना खरंच वाटतं आपल्या मुलांना मोबाईलचं व्यसन लागलंय त्या पालकांनी टाळी वाजवा. बरं ज्यांना असं वाटतं की आपल्या लेकरांनी मोबाईल सोडला पाहिजे त्या पालकांनी टाळी वाजवा. आता हे प्रत्येकाच्या घरात आहे, फक्त गावापुढं तमाशा नको म्हणून गप येत तुम्ही. बरं आता जर तुमचं लेकरू माझ्याकडं 3 तासासाठी द्यायचं, किती? 3 तासासाठी जर तुमचं बाळ आमच्याकडे दिलं तर खऱ्या अर्थानं त्यानं परत जर चुकून जरी मोबाईल घेतला तर मी तुम्हाला 1,51,000 बक्षीस देईल. 3 तासासाठी तुमचं बाळ आमच्याकडे द्यायचं, पण त्या 3 तासाची फी आहे 85,000 रुपये. आज तुम्हाला मोफत सांगून जातो, ज्यांना वाटतं आपल्या मुलांनी मोबाईल सोडावेत, वेळ कमी आहे, तुम्ही बोललात तर मी बोलणार, तर जय हरी विठ्ठल, आपली वेळ संपत आली. ज्यांना वाटतं आपल्या मुलांनी मोबाईल सोडले पाहिजे त्या सगळ्यांनी आणि वडिलांनी टाळी वाजवा एकदा. ओके, मला सांगा, तुम्हाला वाटतं ना तुमच्या मुलांना मोबाईलचं व्यसन लागलंय, खरंय की नाही? मुलं सध्या मोबाईलमुळे बिघडलीत असं ज्यांना वाटतं त्यांनी टाळी वाजवा.
ठीक आहे. आता इथं जेवढे बच्चे कंपनी 10 वर्षाच्या आतील आहेत त्यांनी फक्त आहे त्या जागेवर उभं राहा. बच्चे कंपनी 10 वर्षाच्या आतील सगळे उभे राहा, जागच्या जागेवर उभं राहा. इकडं चला, पटपट पटपट पटपट. इकडं बघा, पुढं पहा, पुढं पहा. तुम्ही दुसरंच अधिवेशन भरवायला लागले. हां, आता जागेवर उभा आहात ना? आता तुम्ही मला सांगा, मुलं म्हणजे देवाघरची फुलं, खरं का खोटं? नाही नाही, उभं राहू दे दादा. मुली मुली हो, मुलींनी उभं राहा जागेवर. आता आलोय तर सातबारा घेऊन जाऊ ना. मला सांगा बच्चे कंपनी, खरं सांगा, सध्या सध्या आपले मम्मी पप्पा काय सांगतात, मोबाईल वापरणं वाईट. आता सगळे शांत, फक्त बच्चे कंपनी. मला असं कळले तुम्ही फार हुशार आहात, खरं आहे ना? एकदा ह्या सगळ्या बच्चे कंपनीसाठी टाळी वाजवा महाराज. वा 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 वा, काय गोंडस गोंडस लेकरं आहेत, गोरी बायको पाहिजे. आता मला सांगा बच्चे कंपनी, आता बोला, मला सांगा, आपले मम्मी रोज सांगते मोबाईलला हात लावायचा, मोठ्यानं मोबाईलला हात लावायचा, वा, मोबाईल हातात घ्यायचा, मोबाईलला हात लावले तर हातपाय लाल झाल्याशिवाय राहणार. बापरे. आपले पप्पा रोज सांगतात मोबाईल घ्यायचा, मोबाईलला हात लावायचा, मोबाईलला चुकूनही स्पर्श करायचा. पण संध्याकाळी भांडी घासून झाली तरी आपली मम्मी घरातला आपल्या हातातला मोबाईल बाजूला ठेवत. आपले पप्पा रात्रीच्या आपल्याला जाग आली तरी व्हॉट्सअप बंद करत. आता बदलणं मम्मी पप्पांनी गरजेचं आहे का मुलांनी गरजेचं आहे? बरं, बच्चे कंपनी आता इथं मम्मीला बसवलं आणि इथं मोबाईल ठेवला, कोणता ठेवायचा? ॲपल चालेल, ॲपल ठेवूयात. ओके. आता दोन्हीतून एकच गोष्ट मिळणार, दुसरी गोष्ट कायमची अदृश्य होणार, पण ती परत कधीच मिळणार. मग मोबाईल हवा की मम्मी? पहा बरं विचार करून, मोबाईल हवा की मम्मी? अजूनही विचार करा बाळांनो, मम्मी हवी की मोबाईल? पहा बरं विचार करू, मम्मी हवी की मोबाईल? बरं ठीक आहे, आता मम्मीला बाजूला घेऊ, पप्पाला बसू. आता इथं पप्पा आहेत, इथं मोबाईल. आता कोणता ठेवायचा? आता मोबाईल हवा का पप्पा? पहा बरं विचार करून, पप्पा हवे की मोबाईल? अजूनही विचार करा, पप्पा हवे की मोबाईल? आणि कोण म्हणलं त्यांना मोबाईल हवाय? महिला मंडळ, कोण म्हणतं मुलांना मोबाईल हवाय? मुलांना मम्मी पप्पा हवेत, पण मम्मी पप्पालाच मोबाईलमधून वेळ नाही, म्हणून त्याने हातातलं खेळणं त्या लेकरांच्या हातात दिलंय.
आणि खऱ्या अर्थानं त्या लेकरांना दोष देत आहेत. आता बच्चे कंपनी, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी. जर उद्यापासून आपल्या मम्मीनं संध्याकाळी मोबाईल हातात घेतला नाही तर तुम्ही मम्मीकडे मोबाईल मागाल का? नक्की नक्की 100%? पहा बरं, नक्की. बसा खाली. आता महिला मंडळ, शेवटचा तुम्हाला प्रश्न. तुम्हाला उतारवयात तुमचा मोबाईल सांभाळणार आहे का तुमची लेकरं सांभाळणार आहेत? महाराज, इथं बस भेटेल का एखादी? ही लेकरं घेऊन तरी जाऊ आपल्या संग. मग काय आता लेकरं सांभाळणार आहे का मोबाईल? तुमची मुलं, बरोबर? मग तुमची मुलं जर तुम्हाला सांभाळणार असं तुम्हाला वाटत असेल तर त्यांच्यावर संस्कार करण्याची जबाबदारी कुणाची आहे? तुमची, बरोबर? मग आता तुमची लेकरं जर म्हणतायत की संध्याकाळी मम्मीनं 7 ते 10 मोबाईलला हात लावला नाही तर आम्ही मोबाईल मागणार, मग इथं बसलेली किती आया आता तुळजाईच्या तुळजाभवानीची शपथ घेऊन मला सांगतील, महाराज बसल्या जागेवर मी आज शपथ घेते, यापुढं मी कधी संध्याकाळी 7 ते रात्री 10 पर्यंत चुकूनही मोबाईलला हात लावणार नाही. फक्त तेवढ्याच आहे, आता बोटवर करा. हा विनोद आहे महाराज. हवं तर मला परत कधी बोलू नका, फक्त उत्तर मात्र द्या. हा विनोद आहे? हा विनोद आहे? मुलांना विचारलं मम्मी हवी की मोबाईल, मुलांनी उत्तर काय दिलं? आणि मम्मीला विचारलं मुलगा हवा की मोबाईल, आईनं काय केलंय? बदलणं कोणी गरजेचं आहे? संस्कार कुणाला गरजेचे आहेत? आणि विनाकारण त्या लेकरांना खऱ्या अर्थानं दोष देतात. अरे मुलं ही देवाघरची फुलं कालही होती, आजही आहेत आणि उद्याही राहणार आहेत. बदलणं पालकांनी गरजेचं आहे, हे सगळ्यात मोठं वास्तव्य आहे. आणि तुम्ही बदलावं ही मात्र प्रांजळ अपेक्षा आहे.